एक महत्त्वाची बातमी समोर येते. दिल्लीतल्या मराठी शाळांना 31 मार्च पर्यंत सरकारी अनुदान देणार. उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Ajit pawar यांनी मोठी घोषणा केलेली आहे. विश्व मराठी संमेलनामध्ये बोलत असतानाच या संदर्भातली घोषणा करण्यात आली आहे.
आत्ता 2-3 दिवस मुख्यमंत्री दिल्लीला होते. दिल्लीत पण मराठी शाळा चालते, त्यांना काही मदत करण्याची गरज आहे आणि त्यांनी मला वित्तमंत्री यांना त्यांनी सूचना केल्या की 31 मार्चच्या आत दिल्लीतल्या मराठी शाळेला महाराष्ट्र शासनाकडनं मदत झाली पाहिजे. या पद्धतीनं आमच्या सगळ्यांचं लक्ष आहे. काळजी करू नका, आपण सगळे मिळून अतिशय चांगल्या प्रकारे या विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं तुमची माझी राज्य शासनाची मराठी भाषा, महाराष्ट्राची मराठी भाषा आणि त्याच्यातलं सगळं साहित्य, कला या सगळ्या गोष्टी सर्व दूर पोहोचण्याच्या करता कुठेही आपण कमी पडणार नाही हा विश्वास व्यक्त करतो.